नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज स्वामींचा पवित्र दिवस. आज तुम्ही स्वामींचा हा संदेश टाळू नका. जर तुम्ही हा संदेश ऐकून घेतला तर तुम्ही भाग्यवान ठराल आणि तुमच्यावर कुठलं संकट स्वामी सत्त येऊ देणार नाहीत. अरे, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार आहे, कारण मी तुझ्या सोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घ्यावा ही माझी आज्ञा आहे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील, ज्याचा तू हक्कदार आणि पात्र आहेस. बाळा, ऐकत राहा, स्वामींचे विचार घेत राहा. बाळा, आता तू माझा झाला आहेस. मी तुझा पालनहार आहे. तू चिंता करू नकोस. या दिवसापासून तुझे सर्व काही चांगले होणार आहे. तुझ्या आयुष्यात कितीही संकट आली तरी तू आता शांत आणि थंड डोक्याने विचार करून माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, तुझं काही ना काही चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून तू रोजचा दिवस चालत राहा. बाकीचं सर्व परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आनंदाचा होतो. तेव्हा घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त ठरतो. बाळा, तुझं माझं असं काहीच नसतं. मी सर्वस्व तुझाच आहे. फक्त एकदा माझं ध्यान कर. पुढे मला बरंच काही सांगायचं आहे, ते तू ऐकून घेशील तर भाग्यवान आणि माझा प्रिय भक्त ठरशील. तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर मी तो शोधून देईन. जर कोणताही मार्ग नसेलच तयार तर तुझ्यासाठी तो मी स्वतः बनवेनही. अरे बाळा, स्वामी म्हणतात ना, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे, हे विसरू नको. तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने जर पुढे जात असेल तर तू मात्र तेथे पूर्णपणे चुकीचा ठरतोस. अरे, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरज नाही. जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस, माझा प्रिय भक्त आहेस, तर तुझ्यासाठी मी नक्कीच योग्य संधी आणि योग्य व्यक्ती तुझ्यापर्यंत पाठवेन, जो तुझी मदत करेन, माझा आशीर्वाद तुला देईल. बाळा, तुला हा आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी स्वामी आई तू माझे गुरु आहेस, मी तुझं बाळ आहे असं टाईप करायला विसरू नकोस. माझ्याकडे ज्ञान आहे हे तुला माहीत आहे, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि माझ्यापर्यंत आलास.
गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, मग तू का प्रयत्न करू शकत नाहीस? का हार मानतोस? तुझे दुःख, तुझा त्रास, तुझ्या वेदना सुखात बदलतील. तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारामध्ये नक्कीच बदलतील. विश्वास ठेव, सर्व काही चांगलं होईल. तुझ्या मनात ज्या इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. बाळा, विश्वास ठेवून पहा, सर्व तुझ्या मनासारखे होणार आहे. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नको. जी वेळ गेली तिचा विचार करण्यात येणारा वेळ तू गमावू नकोस. येणाऱ्या संधीचं सोनं कर. विश्वास ठेव, येणारं प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी आहे. तुझी पाठराखण मी करत आहे. शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला, तेव्हा सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझं नाव घेऊन पहा. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण जर तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. बाळा, तुझं कोणतंही कार्य तू आनंदानं कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. मी तुला प्रत्येक गोष्टी मिळवून देईन. नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी व्यक्ती ही त्या नात्यापेक्षा मोठी असतात. तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, मग तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेत असणारा अंधार दूर करून प्रकाश मी टाकेन. तुझ्या मनातल्या चिंता असेल तर चिंता तिथे सोड. कशाला करतो चिंता? चिंता करणं व्यर्थ आहे. तू माझा हात धर, मी तुझी साथ नक्कीच देतो. तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्या कर्मामध्ये मीच तर तुझ्या कार्यासोबत आहे. अट्टहास काढून टाक, आळस झटकून टाक. तुला आत्ता जरा छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुला कठीण काहीच होणार नाही. सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठलेही माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे हेही विसरू नकोस. बाळा, भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद आहे, तोही तो स्वीकार कर. बाळा, स्वामी म्हणतात की मान्य करणं कठीण आहे, तरीही बदल हा होणार आहे. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस त्या सर्व स्वीकाराव्या आणि स्वतःला माझ्या स्वाधीन करावे. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, मी तुझ्या सोबत आहे. बाळा, तुझ्या जीवनातील प्रत्येक संकट मी स्वतः संपवत आहे. माझ्यावरती प्रेम करणे चालू ठेव. तुझ्या जीवनात तुझे माता पिता आणि तू सुखाने संसार करणार, हा माझा तुला आशीर्वाद आहे. बाळा, जीवनामध्ये बदल घडणे ही काळाची गरज आहे, पण तो तू स्वीकारायला हवा.
तू जर आहे त्या गोष्टी चिंतेमध्ये घालवत असशील तर भविष्य व्यर्थ होईल. प्रत्येकाला चिंता असते सर्वांच्या भविष्याची, पण आनंद प्रत्येकाला प्रयत्न करावा लागतो मिळवण्यासाठी. कधीतरी तोही नक्कीच मिळतो. कधीतरी समजून घ्यायचा प्रयत्न करा. तुमच्या जबाबदारीवर कोणाचेही वजे नाही, पण विचार करता सोबत तुमच्या भगवंत आहे. करता करविता स्वामी आई यांचा मायेचा आधार तुमच्या पाठीमागं वृक्षरूपी तुमच्या जीवनाला फुलवण्यासाठी त्यांच्या रूपात भगवंताचे स्वरूप तुमच्यासोबत आहे. तुम्ही देवाचे प्रिय आहात. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेता, मग स्वामींवर विश्वास का नाही ठेवू शकत? गरज पडल्यास तुम्ही स्वामींकडे धावत जाता, मग सतत स्वामींची सेवा, स्वामीचा आश्रय का नाही घेत? तुमचेही स्वामींवर प्रेम असेल तर होय स्वामी आई, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे अशी कमेंट करा. भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत राहा. आयुष्यात प्रत्येक क्षणात आनंद घ्या. स्वामी तुमच्या सोबतच आहेत. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. टीका करणारे असतात असं कौतुक करणारेही बहुतेक आहेत, हेही विसरू नका. आणि तुमची प्रगती साधून देणारे स्वामी तुमच्या सोबत आहेत हेही मान्य करा. आता तुम्ही यशाच्या मार्गावर चालत आहात, तो मार्ग कधीही सोडू नका. आचार विचार घराची आखणी आहे तर प्रेम घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत, सुख हे घराचे छत आहे, जिव्हाळा घराचा कळस आहे, माणुसकी तिजोरी आहे, आपापसात प्रेम ही धन दौलत आहे, तर तेथे घेतले जाणारं नामस्मरण हा त्या घराचा पाया आहे. धन्यवाद. तुमचे घर मजबूत आहे, जे की स्वामी नामाच्या आधारावर चालत आहे. तुम्ही तो आधार कधीही काढू नका. जीवनात तुमची भिंत नक्कीच उंच जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.